तर मोहिली जलशुद्धी केंद्रात पावसाचं पाणी शिरलंय. कल्याण डोंबिवलीला पाणी पुरवठा करणाऱ्या जलशुद्धी केंद्रात पावसाचं पाणी शिरलंय. मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे मोहिली येथील जलशुद्धी केंद्रात सुद्धा पावसाचं पाणी शिरलंय. कल्याण डोंबिवलीला इथून पाणी पुरवठा केला जातो, मात्र या जलशुद्धीकरण केंद्रात पाणी शिरलंय. उल्हास नदीच्या पाण्याची पातळी वाढली असून त्यामुळं नदीच्या आजूबाजूला असलेल्या शेतामध्ये सुद्धा पावसाचं पाणी शिरलंय आणि जलमय संपूर्ण परिसर हा झालेला आहे. दरम्यान नागरिकांनी या ठिकाणी जास्त गर्दी करू नये असं प्रशासनाकडून आवाहन सुद्धा करण्यात आलंय. तर मोहिली गावाजवळून मानिवली गावाला जाणारा रस्त्यावरचा पूल देखील पाण्याखाली गेलाय.
रस्त्यांची तर फार चालन झालेली आहे. त्याच्यातून मला एक नागरिकांना एक आवाहन करण्यात येतं की कामानिमित्त कोणी बाहेर पडू नये, काम असेल तरच बाहेर जावा. त्याचप्रमाणे आमच्या मोहिली येथील जलशुद्धीकरण केंद्रात पाणी शिरल्यामुळं नागरिकांना पाण्याची फार मोठी एक चिंता निर्माण होणार आहे. जोपर्यंत पाणी कमी होत नाही तोपर्यंत प्यायला पाणी मिळण्याची शक्यता कमी आहे.
तर इथला आढावा घेतला आमचे कल्याणचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
रात्रभर पडणारा कल्याण डोंबिवली, त्यानंतर अंबरनाथ, उल्हासनगर या शहरातल्या, ठाणे जिल्ह्यातल्या या शहराच्या अंतर्गत जो पाऊस कोसळतोय तो मुसळधार नव्हे तर कोसळधार कोसळतोय. या कोसळधार पावसामुळे जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे. अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. त्याचप्रमाणे मोहिली जलशुद्ध केंद्र ज्या पद्धतीने कल्याण डोंबिवलीला पाणी पुरवठा करतं त्या केंद्रात सुद्धा पाणी साचलेलं आहे. आताच्या घडीची ही सगळ्यात मोठी बातमी आहे आणि या पाणी साचल्यामुळे पाण्याचा एक मोठा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने पावसाचा कहर हा जो सखोल भागात झालेला आहे, ग्रामीण भागात झालेला आहे, तिथे खिडकाळी ह्या गावाजवळ एका घराची भिंत पडलेली आहे, वित्तहानी झालेली आहे, कोणती जीवितहानी नाही. मात्र सतर्कतेचा इशारा म्हणून तहसील कार्यालय असेल किंवा तलाठी भाऊसाहेब तहसील तलाठी असतील, हे सगळी टीम तिथं गेलेली आहे. पंचनामे सुरू आहेत, सरकारतर्फेही मदत मिळते, परंतु पावसाचा कहर इतका झालेला आहे की पाऊस हा थांबायचं नाव घेत नाही. त्यामुळे कुठेतरी लोकांनी जर आवश्यकता असेल तरच बाहेर पडावं असंही प्रशासनातर्फे सांगण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शंकर जाधव सह मी किशोर पगारे, जय महाराष्ट्र न्यूज, डोंबिवली.